सहकार्य केलं आणि प्रत्येक कार्यक्रम आप इथं जेवढे कार्यक्रम घेतले तर प्रत्येक कार्यक्रम सर्वांनी आपला म्हणून सगळ्यांनी एन्जॉय केलं. आणि ज्यावेळेस खरी माणसाची ओळख म्हणतात ना की पक्ष बदलला, पण सगळ्यांनी सांगितलं की आपल्या प्रत्येक गावामधल्या जेवढ्या माझ्या महिला होत्या त्या सगळ्याच जी माझ्या सगळ्या आज पाठीशी उभे आहे. ज्यावेळेस मी बघितलं ना आपल्या महिला आपल्यासोबत होत्या त्यावेळेस सगळे रडत होते. त्यावेळेस सगळ्या लेडीज म्हणल्या की आता लढायचं आहे, रडायचं नाही. हेच त्या सगळ्या महिला आहेत ते त्यांनी मला विश्वास दिला की काही असू दे ताई, आम्ही तुमच्या पाठीशी, दादांच्या पाठीशी आणि कायमच राहणार आहे. आणि सांगायला गेलं थोडं की दादा आत्ता म्हणले ज्यावेळेस दादांचं ऑपरेशन झालं त्यावेळेस त्यांना मदत हवी होती. जेवढं करता येईल आम्ही तेवढं सहकार्य सगळ्यांना केलं. पण खरं सांगू का, दादांनी जेवढं जेवढ्यांवर सगळ्यांवर मनापासून प्रेम केलं ती माणसं आज इथं सगळे आपल्या स्वागताला उभी आहे आणि ही कायमच अशी राहणार आहे. आणि तुम्हाला मी ह्यांच्यातर्फे सगळ्यांतर्फे सांगते की सर्वात जास्त लीड ह्या गावातून आपल्याला भेटणार आहे. एवढा विश्वास आणि एवढं प्रेम एवढं कुठंच नाही भेटत की एकदा माणसांवर विश्वास ठेवला की ही माणसं आपले काय करू शकतात हे ह्याचं उत्तम उदाहरण आहे. आणि इथून पुढेही आपण ज्यावेळेस दोघंजणं, मी जिल्हा परिषद तुम्ही पंचायत समितीला निवडून येणार, आज आपण हक्काने यांना मागताय तेवढं हक्काने यांचं सगळं करून द्यायचं आहे आणि तेही आपल्यासोबत कायम राहणार आहे. आता काय बोलून किती बोलू एवढं होतंय. आणि ज्यावेळेस मनोरंजन संध्याचा कार्यक्रम ठेवला तर त्यांचा पहिल्यांदा असा कार्यक्रम होता की लेडीज हे आपल्या ह्या सगळ्या नऊवारी साडीवाल्या आहेत ना त्या सर्वात उत्साही होत्या की आमच्यासाठी आपलं म्हणून कोणीतरी कार्यक्रम ठेवलाय. आपला माणूस ज्यावेळेस आपल्यासाठी काहीतरी करतो आणि ज्यावेळेस ही सगळी साथ देतात तो आपला खरा विजय असतो आणि इथून पुढे हा विजय नक्कीच राहणार आहे असं मी शब्द देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.